कुणाला?
ऑनलाईन मित्रांना विचार की बाबा.
नाही नाही, ऑनलाईन नाही चालू, व्हिडिओ चालू, ऑनलाईन बंद केलं. बघायचं आता आकाश कुंभारांचं काय सिमेंट येते, या सिमेंटसाठी जागा बघितली पाहिजे कुठेतरी. जागा इथे ठेवायची आहे तशी बरी
ओके का?
आहे की, बरी की.
इथं बसेल का?
हो चालतं.
दोन बारदाने इथं टाकूया आणि
ठीक आहे, इथं चालते कुठं जागा आहे की बस पुरेल की
हा भरपूर 50 पोती बसतात.
बसायला जरा पण.
ही टाकू त्याच्यात, एक काळा कागद आणलाय तो त्याच्यावर.
ते पाणी फक्त येणार नाही याची गॅरंटी घेतो बस.
नाही नाही, पाणी नाही पडत इथं, कुठंच गळत नाही पाणी.
हे होल बघ, इथे होल आहे वर. नाही बाकी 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 काय नाही, ते जरा होल म्हणजे ह्या हॉलात इथं काय नाही तर काय दुसरं काय तर लावूया हॉल नाही तर.
नाही नाही, काय काय परत पाऊस आहे तेव्हा बघा. ही आहेत ना 2-3 पोती आहेत, ही देऊ टाकून ह्याच्यावर. ती टाकल्यानंतर काळा कागद आणलाय आपण 1000 रुपयाचा क्वालिटी कागद आणला.
क्वालिटी यावं लागतं, क्वालिटी कागद बघायला.
हो यावं लागतंय आणि कशी लागते ती पण बघायला यावं लागते.
ते एकदम एकदम क्वालिटी काम असतं आपलं.
नाद करताय आणि 50 पोती आहे ती.
नाच करताय का?
हा नाद करू नका. ठेव दाखवा की कागद, क्वालिटी कागद
कुठं कुठं कागद आणलंय
काय
सिमेंटसाठी? कागद फक्त फक्त सिमेंटसाठी कागद आणलाय. हाय हाय चांगलं आहे. कट कितीला आणलाय?
फक्त 1000 रुपये क्वालिटी मागतात काय नाद करायचं आपला.
हो
बघा बरं एकदा हात लावून तुम्ही.
हाय हाय की चांगलं आहे. वरच हातरायचे ना?
हो नाही जरा खाली ना यो बघा बरं जरा, यो आणलेला यो ह्यात फरक आहे का बघा.
हां हाय की बघ. काय मग श्रेयस बघतोय, श्रेयस कसं होतं? आला असतो का पुरी वाणी? ज्या आल्या पुरीला लाजत नाही तर तुला असतो या.
हा यो बघा, ह्याला बैलगाडा शर्यत प्रेमी आहे मित्र आमचा छोटा, लय आवडते त्याला.
दिसतंय का रे? दिसतंय का?
दिसतंय गेला बघा पळून, बैल पळवाय पेडगावची.
हे हो कागद आणि
ह्यो कागद बघा बरं जरा तुम्ही शेट.
हे झाड आहे,
हा ह्यो
पातळ आहे का? पातळ
नॉर्मल आहे ना, पातळ
नाही, झाकायला बस की एवढा काय
ह्यो कापायचा आपल्याला, डबल हातरी नाही करायचं, कापून घेऊया जरा आता.
चालतंय. काप चालतंय काप.
आणि हातरा तसं करू, गडी घालून ठेवू, म्हणजे एक गाडी आली ना बरं मी आता सूर्य आणतो.
आण कापून आण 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 तू सूर्य आणखी सूर्य घेऊन ये, मी आलो एका मिनिटात.
कागद तर हातरून झाला, आता सिमेंटची गाडी कधी येते याचीच वाट बघायची. म्हणजे सिमेंटची गाडी आली की इथं मग आपली सिमेंटची पोती टाकली की म्हणजे झालं, म्हणजे पावसानं काही भिजणार नाही.
हात वर करा, हात वर करा, हात वर करा. एकटा उठवीन दाखव मला फोटो.
दादा
यावं लागते पोती उतरायला दादांना. 50 काय 100.
नाद करते का, यावं लागतंय पोती उतरायला. आत्ता नुकतंच पेडगावचं बैलगाड्याचं शर्यत चालू होतं, तर तेवढ्यात मी विचारलं तिघांना पण, अरे कुठला बैल जिंकल? तर तिघांचं आपलं एकच, बकासूर. येऊन येऊन येणार कोण, बकासूर शिवाय आहेच कोण. आणि मग काय बका म्हटलं काय, राजवीरचा तर काय फेमस डायलॉग, बक्या डॉन. आता बघूया कोण जिंकतंय ते शर्यतीमध्ये.
पेडगाव हिंद केसरी.
पेडगावचं अपडेट येत तिघांना इतर आहे ना,
नादेश त्यांची दोन बैल होती, एक गोजेगावकरांचा संख्या आणि
म्हणजे पुरी एवढ्या लाजत नाही तेवढी तिघं असते ती.
एमआयचा बसलेला बघा, पोटात बोट घालून बसलेला आहे एमआयचा.
हा काय तू गोट्या गोट्या पळाली. हां पोती उतरायला चालली ती.
तुझी गाडी असते का प्रत्येक वेळेस दुसरी असते? अच्छा. बरा तुझी घसरलं तर ना पडशील. लागते गाडीला.
हे लागेल काहीतरी, दादाला काय ऐकू येत नाही. मशीन आहे का? मशीन मशीन ऐकू येत म्हणलं. मशीन लावली का म्हणलं?
नाही, काय करायचं?
लावली की मशीन का नाही लावली का?
तेच.
बरं बरं चालतंय. नाही काय नाही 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 नाही
तू एकट्याला काय बोलतोय?
मला कोण पळायला आलो असं प्लेट. पण आपला दगडावर मस्तपैकी पाय ठेवून बसला होता.
शाळा शिक कळलं,
त्याला म्हटलं शाळा शिक पण आहे, नाहीतर ते बघ कसं आहे,
चिरीमुरी खायला नाही, शाळा शिक नाही तर असं
हे बघ असं उचलायचं आणि घेऊन जायचं.
कळलं.
त्यासाठी आपलं आपलं नुसतं शिकून घ्यायचं आपलं मस्तपैकी. शिकला की आपली नोकरी लागते व्यवस्थित, नाहीतर आपलं आहेच.
बघ की बरं कसं दिसतो इकडे तर बघ, इकडे तर बघ की.
गोट्या आपलं कुत्र सोडा जायचं ना.
अरे राजूर तुझं आवडतं बैल कुठला आहे? आ कुठला? बाक्या रूल
संजय ते काय म्हणते येडा तुम्हाला लागा वा.
नाही. हाय म्हणा घ्या काय.
मग तेच की म्हणलं, हाय भाऊजी.
हा
तेवढी तर येईल वहिनी तुमची होय.
हो, तेवढं तर आलं पाहिजे की. हे नवे आपले ब्लॉगर आहेत प्रणय कुंभार. हे बघा, हे नवीन आपले ब्लॉगर आता सध्या थोडा वेळ हेच व्हिडिओ बनवणार आहेत. तर तुम्ही बघू शकता आता प्रणय कशा पद्धतीने व्हिडिओ बनवते. आणि हे बघा, हे आता हे पळूनच जाते कायम. काय करायचं त्यांना आता?